नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला माहिती आहे की आपल्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांची सेवा किती महत्त्वाची आहे आणि स्वामी समर्थ महाराज आपले साक्षात ब्रह्मांड नायक, चालक, मालक, पालक आहेत. आपली आयुष्याची नौका जर स्वामींच्या हातामध्ये दिली तर नक्कीच आपल्याला या सेवेचा आपल्या आयुष्यातून, जीवनातून सुटका मिळेल. तुम्हाला माहिती आहे का, स्वामींच्या हातामध्ये जी गोटी होती त्या गोटीचं रहस्य काय आहे आणि त्याच्याबद्दल स्वामी महाराज आपल्याला काय सांगतात, त्याचीच एक आज अद्भुत लीला आहे, ती तुम्हाला मी सांगते. ती ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल समजेल की खरंच त्या गोटीमध्ये अख्खं ब्रह्मांड अख्खं ब्रह्मांड आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या हातातल्या गोटीमध्ये आहे. तर काय म्हणतात स्वामी, म्हणतात की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातातील गोटीविषयी स्वामी म्हणतात की अरे सख्या, तुला पाहायचे आहे का ते काय आहे, असे म्हणून त्यांनी गोटी टाकली. तक्षणी गोटी ब्रह्मांड रूप होऊन तिचा स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन होऊ लागले. सहज लीलेने श्री स्वामी देवांनी ते आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. ती भगवन मूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे, आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी संवाद श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यामधील असून श्रीपाद सेवा मंडळ पुणे या संस्थेचे अधुर्य शिरीषदादा कवडे यांच्याबरोबर चर्चेवेळी समजला. मामासाहेबांची परंपरा श्री स्वामीदेव व थोरले स्वामी महाराज वासुदेवानंद सरस्वती अशी आहे. मामांचे पट्टशिष्य असलेल्या दादांकडून श्री स्वामींच्या ब्रह्मांड नायक बिरुदाविषयी जशी स्पष्टता होते तशाच स्वरूपाचा एक वेगळा अनुभव श्री स्वामींच्या मुबानपुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे तथा श्री स्वामीसुत महाराज यांनी लिहून ठेवला आहे. श्री स्वामीसुतांनी लिहिलेल्या श्री स्वामी समर्थ जन्मकांड प्रकरणात स्पष्ट उल्लेख आहे की हस्तिनापूर हस्तिनापूर येथे जाऊन श्री स्वामी सुतांनी लिहिलेल्या स्पष्ट उल्लेख आहे की हस्तिनापूर नजीक भगवंताचा परमभक्त विजय सिंग हा गोटीला भगवंत मानून खेळत खेळ करीत आहे. विजय सिंग ही गोटी वटवृक्ष छायेस गोमटी, भगवंत मानुनिया जगजेटी मांडोनिया खेळतसे, नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे. असा तो खेळताना काय करत आहे पहा. एकटाच बोले आपसात, म्हणे देवबाप्पा खेळ वेगी, असे म्हणत तो स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. अशा प्रकारे भक्त भगवत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या आठ वर्षांच्या विजयसिंगाच्या निमित्ताने भगवान श्री गणेशांच्या साक्षीने श्री स्वामी समर्थ महाराज प्रकटले. श्री स्वामी आपल्या भक्तासोबत खेळण्याची लीला दाखविताना त्या झाडाखाली एक श्री गणेश मंदिर असून त्या मोर्याचे नाव श्री श्री वक्रतुंड होते. विशेष म्हणजे श्री स्वामी देवांच्या या अद्भुत लीलेचे कौतुक करीत श्री वक्रतुंड मोर्या मोठमोठ्याने हास्य करीत आपल्या देवळातून चालत बाहेर आले. या खेळात रामसिंग, हरिसिंग हे दोन भक्तगणही आहेत. हे हरिसिंगच पुढे श्री स्वामीरायांचे सूत म्हणून गणले गेले. कर्मधर्म संयोगाने या नव्या जन्मातही त्यांचे नाव हरिभाऊ असेच होते. या सर्वांच्या खेळावेळी जी मौज घडली त्यांचे अवलोकन करता श्री स्वामी समर्थ स्वरूपाच्या एका वेगळ्याच दर्शनाने आपण भारावून जाल. या वर्णनाच्या आरंभी श्री स्वामीसुत म्हणतात, दत्त माझा अवतरला दीनभक्ताच्या काजाला. हा श्री दत्त प्रभूंचा झालेला उल्लेख श्री स्वामी समर्थांना उद्देशून नाही, हे इथेच विशेष आहे. स्वामीसुत म्हणतात, गोटी गोटीचा हा वाद म्हणजे खेळ चालू असताना हरिसिंग हसतो आहे. वक्रतुंड गजाननही आपुल्या चरणांतील नुपुरांचा नादब्रह्म वातावरणात उमटवीत आपली गजशुंडा प्रेमभावाने हलवीत दाद नेत आहेत. तेव्हा तेथील मंदिराच्या एका खांबातून भगवान श्री विष्णू पक प्रकटले. तर श्री स्वामी देवाने टाकलेल्या एका गोटीतून ती फोडून श्री दत्त बाहेर आले. विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फोडून आले, माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी, असे श्री स्वामीसुत म्हणतात. श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे असे आगळे आहे. हळूहळू समजून घ्यावे. ईश्वरीय कृपेने ज्यास सद्गुरू लाभतील अशा भाग्यवंतास त्या सुयोग्य श्री गुरूंच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचे समग्र दर्शन होईल. श्री स्वामीरायांच्या हाती गोटी आहे, ब्रह्मांड आहे, नित्यात विविध देवताही आहेत. देई देई माझी ठेव प्रेम हुंडी ती पाठव, रंगी होऊनी निधडा तुझा गाजवू पवाडा, माया मातली निर्भर याचा करावा विचार, दीनानाथ कृपावंत ब्रीद तुमचे समर्थ, आनंद म्हणे करुणा करा आठव देतो की दातारा. बघा स्वामी भक्त हो, स्वामींच्या हातामध्ये जी गोटी होती त्याचा संवाद ऐकून तुम्हाला समजलं असेल की स्वामी समर्थ महाराजांच्या हातातील गोटीचे रहस्य काय आहे आणि ती किती महत्त्वाची आहे. बघा, दुसरी लीला अशी आहे की स्वामी समर्थ महाराजांचं जेव्हा आपण तीर्थ घेतो तेव्हा आपण कोणता मंत्र म्हणतो? बघा, कुठलंही तीर्थ असू द्या, अकाल मृत्यू हरण्यम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरु श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम्. श्री स्वामी समर्थांचा नेमका अर्थ काय आहे बघा. षडाक्षरी श्री स्वामी समर्थ नाम हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांड गस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय, दो दुर्गाय नमः, श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजाम अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते असा आमचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारकबीज मंत्राचा मतितार्थ खालीलप्रमाणे: श्री स्वयं श्री पदा विराजित सद्गुरू श्री भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी स्वामी म्हणजे काय? स्वाहा आणि मी. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असं आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहं, बाहुरिपुगण व ईर्ष्या, अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्रीपद विराजित भगवान श्री दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. सद्गुरू शंकरनाथ साटम महाराज दानोली हे साक्षात भगवान शिवाचेच अवतार असतात अवतार आहेत. महाराज स्वामींनी अक्कलकोटी दत्त स्वरूपाय नमो नमः अशा प्रकारे नाम साधन करत असत. सद्गुरू साटम महाराजांचे सद्गुरू परंपरा श्री स्वामी समर्थांकडूनच सुरू झाली होती. त्यात अनुक्रमे सद्गुरू साटम महाराजांचे सद्गुरू अवलिया हाजी अब्दुल हेरहीन बाबा अवलिया हाजी अब्दुल रहमान बाबांचे सद्गुरू पीर साहेब मिर्झा सिनिया. या योगे सांगण्याचे प्रयोजन असे की स्वामीचरणी लीन विनम्र मती येता अवघी दृष्टी स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे तत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरलासे. ओम नमो स्वामी समर्थाय नित्यानंदाय मूर्तये अक्कलकोटी विराजित परमगुरुवे वेदशास्त्रार्थ दर्शने. सतचित्त व आनंदाने परमद्योतक स्वामीचरण अक्कलकोटी विराजलेले असून अशा परमगुरूच्या अमृतमय चित्त पावन मंगलमय चरण कमळांनी आपल्याला वेदशास्त्र वेदोक्त ज्ञान व वेदांत वेदांच्याही पलीकडील सद्गुरू तत्वज्ञान सहजच होते. असे भक्तवत्सल स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपा वर्षाव करत. बघा, स्वामी दिसायला नेमकं कसे होते? स्वामी फोटोत दिसतात तसेच अतील असतील ना. ज्या लोकांनी स्वामींना बघितलंय ते किती भाग्यवान असतील ना. जाणू आपण ही गेल्या जन्मात अक्कलकोटचेच गावकरी असो. आपलाही दिवस त्यावेळी स्वामींना बघून उजाडत असेल. आपल्या चुकीवर स्वामींनी आपल्यालाही चांगलंच झापलं असेल. समकालीन बकरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची अंदाजे सात सव्वा सात फूट होती. त्यांच्या पादुकांवरून हे सहज लक्षात येईल. त्यांची नखे कापायला न्हावी येत न्हावी येत. तो म्हणत, स्वामींची नखे इतकी मुलायम की जणू गुलाबाच्या पाकळ्यात जणू हातानेही ती तुटत. त्यांची पावले लोण्याहून मऊ, त्यांच्यात हाडे आहेत की नाही ते समजत नसे. चिखलातूनही जर स्वामी चालले तरी त्यांची पावले लखलखीत स्वच्छ होते. त्यांचे पोट मात्र गोल डेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांड सामावले त्यात. स्वामींची त्वचा खूप नितळ कोमल होती. आपले स्वामी मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस आंघोळ करत नसत, तर कधी दिवसातून चार वेळा आंघोळ करत, पण त्यांच्या शरीरातून सदैव धुपाचा सुगंध ये. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. त्यामध्ये कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे. स्वामींच्या जेवणाचे स्वामींच्या जेवणाची तराही निराळीच होती. कित्येक दिवस महिने ते जेवत जेवत नसत, अगदी पाणी सुद्धा घेत नसत. तर कधी त्यांना इतकी भूक लागे की आरामात सहाशे ते सातशे भाकऱ्या खात. दहा पंधरा बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसत भाकऱ्या करायला. कधी कधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण काय जेवण घाल ग माये असं म्हणत, पण घरच्या बाईने वाढलेलं जेवण तिथेच गाईला घालत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई कुत्रे येऊन जेवत. स्वामीही त्यांना प्रेमाने घास भरवत असत. गोपाल कृष्ण बुवा केळकर हे स्वामींचे समकालीन. त्यांनी ह्यां त्यांनी ह्यांचे देही याची डोळा स्वामींना पाहिले. त्यांच्यावर त्यांनी बरेच लिखाण रोजनिशीच्या स्वरूपात लिहून ठेवले आहे. त्यातील वाचलेला एक भाग जशाच्या तसा इथे नमूद करत आहे. स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवत नाही. फार रात्र झाली की तोंडावरून पांघरून घेऊन स्वतःला झाकून घेत. मग पांघरुणातून रात्री दीड दोनच्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. बऱ्याच वेळा कुराणातील काही आयतेही आळवत असत. अचानक मोठमोठ्याने वेद म्हणत, कधी कधी कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असत. असे रात्रभर चाले. अशा कित्येक रात्री मी मठात घालवल्या आहेत. स्वामींना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे खूप आवडायची. खूप म्हणजे खूप आवड खूप आवडायची आणि प्रियही होती. एकदा अक्कलकोट गावाच्या बाहेर एक मोठे कडुलिंबाचे झाड होते. एक दिवस कडुलिंबाचे झाड होते. एक दिवस रस्त्याने जाणारा एक मुसलमान वाटसरू त्याची फांदी तोडायला लागला. त्याने आपल्या कुऱ्हाडीचा पहिला घाव त्या झाडाच्या फांदीवर घालता क्षणी इकडे मठात स्वामी उठून उभे राहिले आणि भक्तांना म्हणाले, अरे बघा रे, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडी मोडतो, दांडी तोडतो आहे. भक्त मंडळींनी मग गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले. तर बघा, स्वामींचं राहणीमान कसं होतं बघा. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत असत. त्यांना प्राणही फार प्रिय होते. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ते सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खरा खरा चाटे. स्वामी कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचरणा तोंडाने डुशी देत. मग ती सुद्धा आपला पाहणा स्वामींसाठी मोकळा करे. धारुष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय ग ती असं म्हणत अन दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत.
shreeswamisamarth म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोळाप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायका आहात. स्वामी संतुष्ट होत नाहीत. स्वामी म्हणतात, आज जर बाळाप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्या वेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्या पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्तावतार असल्याची हवा पसरून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आलास ना? पुजारी चपापतोच, पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतींची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंहभान आहोत, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे राहिले. पुजाऱ्याला गहिवरून येतं. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्रीवल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामीचरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो आणि म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. इकडे मामलेदार यशवंत सरकारी धान्य गोदामातलं धान्य गरजवंत लोकांमध्ये वाटून टाकतो. सरकारी धान्य वाटल्यामुळे त्याला दहा हजार रुपये दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत सरकारी खजिन्यात जमा करा असा खलिदा येतो. यशवंत सरदार शेत व बायकोचे दागिने विकायला काढतो, पण त्या सर्वांचे मात्र एक हजार रुपये मिळणार असं सावकार सांगतो. सावकार शिल्लक नऊ हजार रुपयांचे कर्ज द्यायला स्पष्ट नकार देतो. पैसे न भरल्यामुळे वरिष्ठ अधिकारी यशवंताला अटक करायला येतात. त्याला बेड्या पडणारच होत्या. तेव्हा स्वामी एका शेट एका शेटाच्या रूपात येतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांना दहा हजार रुपये देऊन यशवंताची सुटका करतात. अधिकारी लोक गेल्यावर स्वामी यशवंताला आपलं खरं रूप दाखवतात. यशवंत नोकरीला राजीनामा देऊन स्वामी सेवेतच आयुष्य काढण्याचं ठरवतो. तर बघा, स्वामी महाराजांची लीला ही आधी इतकी प्रचंड की कधी कोणाला समजणारी न समजणारी होती. पण जेव्हा स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये भक्तांना प्रचिती द्यायचे, साक्षात अनुभव द्यायचे, तेव्हा त्यांचा स्वामींवरती विश्वास बसायचा की हे कोणी ढोंगी साधूबुवा नाहीत, तर हे साक्षात परब्रह्म स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्त अवतार आहेत. आणि अशा भरपूर लीला स्वामींनी भरपूर अनुभव, भरपूर प्रचिती दिली लोकांना. तेव्हा कुठेतरी लोकांचा विश्वास बसला की हा खरंच आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे साधे सुधे माणूस नसून साक्षात परब्रह्म आहेत, भगवान आहेत. आणि तेव्हापासून स्वामींना खरंच खूप मनापासून श्रद्धा, विश्वास आणि एक मनापासून लोक सेवा करायला लागले.
पण बाळाप्पासारखी सेवा कोणीच आत्तापर्यंत करू शकलं नाही, हाही तितकाच महत्त्वाचा आहे. तर ह्या स्वामींच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.